कशी झाली ह्याचं उत्तर हवंय मला. तुम्ही जर लक्षात आलं साईने दुसऱ्याची जागा का घेतोय?
माझं समजलं तुम्हाला. मी तुम्हाला एक सांगतो, साधा आणि सोपं आहे. माझं एक मत बघा, ही जागा भूमी अभिलेखी तुमचा ड्रॉइंग व्हायच्या अगोदर तर होती, तुम्हाला मापून घेतलेली, तुम्ही सर्वे करून घेतली, त्याच्यानंतर नवीन ड्रॉइंग झाला 9 पिलरचा.
तुमच्या जागेत तुम्ही बदल दाखवा. एक्झॅक्ट त्याच्यात चेंज कसा?
मला सांगा, तो ड्रॉइंग करताना साहेब साहेब लक्षात ठेवा, माझं ऐका ऐका साहेब ऐका, ही जागा जर एवढा चौकोन होता मग ड्रॉइंग करताना ह्या साईडचा ह्या साईडचा सेम करायला पाहिजे होता रोड, आणि मग ड्रॉइंग करायला पाहिजे होतं ना,
आधी आपण याच्यावर 9 पिलरला
ही साहेब मालकी तुमची आहे.
मग शिफ्ट करायला पाहिजे होतं ना, असं आम्ही म्हणतो.
साहेब तुम्ही नाही किंवा होय म्हणा, ही मालकी तुमची आहे.
मग तुम्ही मला सांगा, आता रोड केला आणि मग सांगता आता आम्हाला जागा कमी मिळते, आम्ही करू शकत नाही.
ही मालकी कोणाची आहे?
याच्यात कुठे बनवलंय ना आता छोटा रोड तो दाखवायचा.
ही मालकी कोणाची आहे? येस, आता इथे ही एक्झॅक्ट तुम्ही दाखवू शकाल.
टेप लावून दाखवू शकता?
म्हणजे तुमची मालकी आहे, तुम्ही कमी का करता? तुमची मालकी, तुम्ही जी मालकी आहे ती तुम्ही कमी का करता?
टेप लावून दाखवा ना साहेब, आम्हाला तुम्ही लीस्ट दाखवा, आम्हाला
तुमची मालकी कुठे आहे ते
हो साहेब, टेप
तुम्ही
दाखवा ना.
मारून दे टेप.
लीस्ट दाखवा, लीस्ट दाखवा,
तुमची मालकी दाखवा,
ह्या साईडने उद्या ब्लॉक झालो आणि सिंगल रोडला खालनं दोन गाड्या सुटणार काय? खालनं दोन गाड्या
तुमची मालकी दाखवा.
सुटणार काय सांगा आम्हाला.
सुटणार काय तुम्हाला? हे आम्हाला सांगा. बाकी तुमच्या माप खड्ड्यात केलं, तुमचे माप खड्ड्यात केले, दोन गाड्या सोडून टाका इकडनं.
हे तुमचं बघा, उद्या तुम्हाला मी सांगतो साहेब, हा सर्व्हिस रोड करणार तुम्ही, काम चालू करणार. तसा आता हा सर्व्हिस रोड करताना पूर्ण बंद केलाय, तसा हा पूर्ण बंद करायला लावणार
लोकांची सोय कशी होऊ शकते?
काय आणि इथले दोन गाड्या काढून दाखवा पाहिजे.
पूर्ण, आणि इकडनं ट्रॅफिक सोडायचं आणि दोन गाड्या इकडनं गेल्या पाहिजे, इकडनं दोन
बाकी साहेब आम्हाला वरचं काही पडलं नाही तुमचं. वरचं पूल
50 वर्ष
गाड्या गेल्या
तुम्ही उद्या घेऊन
लोक असा खाऊ शकेल का?
पाहिजे. कशा जाणार ते आम्हाला सांगा.
दोन गाड्या इकडनं काढून द्या आम्हाला.
आमचा मुद्दा एकच आहे, आम्हाला पुढचं 50 वर्षाचं भविष्य बघायचं आहे गावाचं.
तुमच्या मालकीची आहे.
गावाच्या दृष्टीने आम्हाला हा रोड मोठा पाहिजे.
पाण्याची पाईपलाईन
ॲक्वायरेशन केलंय.
संपला. गावातले लोक आहेत, त्यांना 5 वर्ष एसटी बंद आहे, त्यांना पुढची 15 वर्ष एसटी बंद नको आहे.
त्याच्या बाहेर खणावर तुम्ही 9 मीटर, त्यामुळे गावात त्रास होता.
तुम्ही त्या जागेचे पैसे दिले, मग तुम्ही काय
तिकडच्या लोकांना एसटी पाहिजे गेलेली, ती कशी जाणार त्याचं उत्तर द्या. हा, त्याचं उत्तर द्या. ये रे ये उमेश ये. इकडनं जाते, त्या सर्कल मारून इकडनं बस जाते.
हा रस्ता बघा ना, एक मिनिट तुम्हाला आत्ता दाखवतो. ह्या रस्ता बंद करूया आणि इकडे दोन गाड्या घालून दाखवा तुम्ही.
तुम्हाला किती 9 मीटर ठेवायला पाहिजे का नको?
हा,
हो, बस स्टँड मधनं इकडनं फिरून अशी जायला पाहिजे.
मग तुम्ही सँक्शनिंग कसं काय केलं?
दापोली उतरायला पूर्ण रोड नाहीये, हा नाहीये, ही वेगळी वाडी आहे.
तुम्ही सँक्शनिंग काय म्हणून
इकडनं येऊन खाली उतरतात आणि तिकडनं एसटी जाते, इकडनं जात नाही एसटी तुमची,
सँक्शनिंग कसं केलं तुम्ही? होऊ शकेल का?
इकडनं बंद झालं तुमच्या
इकडनं जात नाही जात.
तुम्ही मागे का आला?
बापोली एसटी इकडनं येते.
रोडमुळे बंद झालं.
हा, ते मरून दे, एसटी मरून दे.
तुम्ही सांगितलंय माझ्याकडे आहे.
माझं घर आहे तिकडे स्वतः भावाचं, फोर व्हीलर आम्ही इकडनंच देतो, आम्ही कशी न्यायची सांगा.
साहेब स्वतः बोलले आमची मालकी आहे. तुम्ही मालकी कमी का तुम्ही बोललाय माझी मालकी आहे म्हणून.
माझं इकडनं लांब आहे आम्हाला.
अरे ए गुरु गुरु, आधी पहिला ऍक्विएशन तुम्ही ऍक्विएशन केल्यात त्याचे नीच दाखवाय आमका.
रेकॉर्डिंग मध्ये साहेब बोललेले आहेत. तेवढी तुमची मालकी आहे ना.
लीस्ट दाखवा ना,
ते नीच दाखवा, ऍक्विएशन केलेल्याची लीस्ट दाखवा.
लीस्ट दाखवा. तुम्हाला गव्हर्नमेंट
आता बोला, जवळ
त्याला बोला जवळ नाहीये. प्रत्येक वेळा तुम्ही तुमच्या अंगावर घेताय सगळं आणि लोकांचे वेळ खराब करताय तुम्ही.
सँक्शनिंग करताना कुठे होता? सँक्शनिंग करताना कुठे ठेवलेलं आहे? येऊन बघता येत नाही किती रुंदी होते, काय होते, लोक कसे 50 वर्ष इथे जगतील विचार केला?
एक्झिक्युटिव्ह इंजिनियर घेऊन ये, घेऊन ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर.
सँक्शनिंग करताना कुठे ठेवलेलं?
एक्झिक्युटिव्ह जाधव होते.
एक्झिक्युटिव्ह जाधव का घेऊन ये राहायचं.
समजा इथे येऊन जेव्हा बघितलं एवढ्या रोडवरून दोन गाड्या कशा पास होतील? सँक्शन करताना समजलं नाही, झोपलेला काय सांगताय?
आणि तुमची जागा असताना 5 मिनिटं सोडून इकडे कशाला?
शिस्तीत काम केलं असतं तर झालं नसतंय.
तुम्ही सँक्शनिंग करताना इथे येऊन ऑन the spot रेकॉर्डला बघायला पाहिजे होतं किती जागा मिळते.
आता पुढे दोन तीन आहे.
ह्या गाड्यातून दोन गाड्या जातील का? वाघोलीतील रोड एसटी इथून रिटर्न टर्न जाणार आहे, दोन एसटी कशा जातील सांगा. काय बोलताय तुम्ही?
अहो, अख्ख्या दोडामार्ग तालुक्याची गाडी इकडे उतरणार.
करा, तुम्हाला जे वाटतंय ते करा, बघूया, करून दाखवा.
अख्ख्या दोडामार्ग तालुका एक पण चान्स नाही त्याला, एक पण चान्स नाही.
चॅलेंज करून दाखवा.
पूर्ण बांदा गावातील गाडी उतरणार. एक गाडी जरी समोर आली की नाही पूर्ण ट्रॅफिक होणार. कोण रोज भांडणं काढणार? कोण काढणार भांडणं रोज सांगा. मी उद्या माझी एक गाडी इथे आणून कायमस्वरूपी लावून ठेवणार दिवसभर. काय करणार तुम्ही सांगा?
ॲम्ब्युलन्स कशी सुटतेली का विचार?
अँब्युलन्स कशी सुटून आली तर?
आणि ऍक्सिडेंट झाला तर जबाबदार कोण?
त्या दिवशी तो ट्रॅफिक कोण सोडवतो?
दररोज ऍक्सिडेंट होतो, दररोज
हो, पोलीस काय लागत आहे? हा, त्यांना सांगा, कंपनीची माणसं आहेत का ट्रॅफिक सोडवायला? हा, ते बापरे दोन पोलीस होते, आम्ही होतो त्यांच्या बरोबर. कोण असं इथे ट्रॅफिक सोडवायला? हा, पैसे मिळवायला आला कॉन्ट्रॅक्टर काय?
आम्ही विरोध करतो, 100% विरोध करतो.
त्यामुळे ह्यांका हे विरोध ह्यांका मोक्ता लावून सांगा, यांनी कर्तव्यास कसूर केलेली, गव्हर्नमेंटच्या कर्तव्यास कसूर केला तुम्ही.
नियम माहिती 45 मीटर जागा आहे ना, आधी 40 कशी झाली?
कुणाला नियम दाखवता? 45 मीटर दाखवा. तुम्ही कर्तव्यास कसूर आहे.
तुमका माहिती आहे. आणि त्यासाठी 5 मीटर किती सोडली ती विचारा अगोदर.
साहेबांना
आणि कोणासाठी सोडली 5 मीटर?
आपले हक्काची
तो बांधावला आता.
आमची मालकी हक्काची
आमची
आकडे पण आलेले आहे तुमच्यामुळे, तुमच्यामुळे.
आमचं कोणाबरोबर वाद नाही, आमचा काय त्यांच्यावर वाद आहे? हा? तुमच्या या कामामुळे वाद झाले, फक्त कामामुळे. आणि डे 1 पासून आम्ही तुम्हाला सांगत होतो, रोड कधी शिफ्ट करू नका ह्या बाजूला
बरोबर असेल तर त्यांचं तोडलेलं तुम्ही बाजूक त्यांना चार
ए, यांच्यावरच गुन्हे दाखल करा. यांच्यामुळे गावात वाद झालेले होत.
सेंटर पासून काम करा. बरोबर आम्ही तुम्हाला सांगत होतो.
यांच्यामुळे गावात वाद झालेले होत. यांच्यामुळे गावात वाद झाले.
कोण कॉन्ट्रॅक्टर आमचं काय माहिती नाही, त्यांची नुकसान भरपाई द्या.
त्यांनी नुकसान भरपाई द्या, तुमचं बरोबर आहे, त्यांनी नुकसान भरपाई द्या.
सगळा रोड 6 मीटर करा, आम्ही ऍग्री करतो. चला, सगळा रोड 6 मीटर करा, त्यांची नुकसान भरपाई द्या.
चुकीचं आहे तर तुम्ही काय आहे ते रेग्युलर करा.
हे जर असं असेल तर त्यांचे नुकसान भरपाई द्यायला लागेल.
तसं नाही, ज्याचं तोडणार आम्ही तर त्याचं तोडणार आणि नंतर तुम्ही सांगणार आम्हाला वाटतं तिकडे आम्ही 5.5 मीटर मिनिमम रेंज आहे तेवढा करणार.
तुम्ही ठरवा. त्यांचं विनाकारण गरीबाचं तुम्ही नुकसान केलंय.
हे कुठचं? मग आम्ही सांगतो त्याच्याकडे 5.5 मीटर करा, आमचं मत आहे त्याच्याकडे 5.5 मीटर रोड करा. त्याचं कशाला तोडलं?
त्यांचे पैसे द्या भरपाई. हे सोडू नका तुम्ही, त्यांची भरपाई द्या.
दोन्हीकडे सरळ तेवढ्याच मापाचं करा.
तुम्ही कसं सांगता?
त्याच्या हातात
तुम्ही कसं सांगता साहेब? थांब रे अजय भाई. तुम्ही कसं सांगितलं मगाशी?
काम?
तुम्ही
बरोबर आहे, बरोबर आहे.
टेप घाला, टेप घाला, टेप घाला.
आता दाखवलं, आज करून काय होतं?
हो, त्यांनी नुकसान भरपाई द्या त्यांना.
चौपटी चौपटी
गटार सोडून 7 मीटर रोड आणि गटार 1.5 मीटर आम्हाला पाहिजे. विषय संपला.
तुम्ही नुकसान केलं
त्याच्यात आम्ही काही कॉम्प्रोमाइज करणार नाही. काही कॉम्प्रोमाइज करणार नाही.
यांना यांना कशाला तोडला?
सेंटर काढायला पाहिजे होतं.
सांगा.
तुमच्याकडे जेव्हा जागा पहिली तुम्हाला माहिती होती तेव्हा त्याचं सेंटर काढून माप काढायला पाहिजे होतं, डिझाईन करायला पाहिजे होतं. हा? तुम्ही पहिली डिझाईन करणार मग जागा शोधता.
परत येणार का पैसे?
नकाशा काय?
रेड लाईन मारलेली जागा आहे.
आता गटार बांधले की कसा भेटणार?
5.5 मीटरला कसा भेटणार आहे?
7 मीटर गटार.
गटारा बनवून देणार.
1.75 मीटर.
जागा 45 मीटर आहे ना तुमची तिकडे, तुम्ही शिफ्ट करा, तुम्ही शिफ्ट करा.
सांगतोय बाळा, तुला ऐक माझं.
बाळा नको, हात कोणाच्या हाताला
इकडचा विषय आणि इकडचा विषय वेगळा आहे. हा भाग वेगळा, तो भाग वेगळा. तिकडा रस्ता वाढवून इकडं रस्ता
म्हणजे तो कुठे बाहेर आहे का?
गव्हर्नमेंटची रस्ता आहे ना.
वाढणार नाहीये.
नाही नाही, मग हे पिलर शिफ्ट करायला पाहिजे होतं त्या साईडला.
तो गावात नाही आहे का रस्ता?
अरे मग तेच का तेच म्हणतोय ना, त्यांनी तेच तर सांगितलं की याचं डिझाईन 7% पेक्षा जास्त इलेव्हेशन नाही देता येत आपल्याला ऑफिशियल याच्याप्रमाणे.
एलिव्हेशन देऊ नका, हे पुढचे सगळे शिफ्ट केलं पाहिजे होतं.
शिफ्ट करा ना, कशाला ना.
7% येणार नसतं, चेंज होणार असतं, सगळं चेंज होणार होतं.
मग पाड आणि परत करा.
तुम्ही सांगू नका ते
शिफ्ट करता येत नाही तर.
रस्ता काम बंद ठेवा, काम
शिफ्ट करता येणार नाही कसं.
आम्हाला हायवे महत्वाचा नाही, आम्हाला गाव महत्वाचं.
बंद ठेवा. जोपर्यंत तोडगा होत नाही तोपर्यंत काम बंद ठेवा.
हायवे महत्वाचा नाही, आमच्या रस्ता नाही, गावासाठी महत्वाचा आहे.
आम्हाला हायवे महत्वाचा नाही, गावात गाव महत्वाचं आहे.
गाव महत्वाचा, हायवे महत्वाचा नाही.
सर्व्हिस रोड तुम्ही काय हेच केलं नाही.
तुम्हाला मी डिसेंबर मध्ये दिलं.
काय दिलंय? रस्त्याचे सर्व्हिस रोड पहिले दोन्ही करा. सर्व्हिस रोड दोन्ही पहिले करा म्हणून दिलेलं आहे ना.
बीपीएस मी म्हणतच नाही, तुम्ही तुमचा आराखडा दाखवा.
बीपीआर
अरे कधी आतापर्यंत तुम्ही आणतच
कधी
आता आता कधी
का नाही आराखडा कुठे 4 दिवसापूर्वी सांगितलं ना तुम्हाला, 4 दिवसापूर्वी सांगितलं ना.
अजूनपर्यंत आणत नाही, आणा नाही आराखडा, आणा तरी आराखडा.
एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोलवा.
फोनवर मी बोललो, सगळं कागद बोललेलो होतो.
नको येऊन रोज रोज आम्हाला.
तुमचा आराखडा द्या, ग्रामपंचायत अजून आराखडा नाही.
डिसेंबर पासून तुम्हाला सांगतोय, पहिले साईड रोड करा, साईड रोड करा, साईड रोड करा, मध्ये पत्रे मारा
मग ग्रामपंचायत उपसरपंच विचारा.
कार्यकारी अभियंता मगाशी दाखवतो तुम्ही दिले म्हणा.
आणि आतमध्ये काम मी कधीपासून सांगतोय, हे ट्रॅफिक होत आहे.
कार्यकारी अभियंता येऊचो नाही होत.
नमस्कार. शुक्रवारी ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर हायवेचे साळुंके साहेब यांनी उपस्थिती लावली होती.
त्यांच्यासमोर ग्रामस्थांनी आपल्या सर्व समस्या सर्व्हिस रोड संदर्भात ज्या आहेत त्या मांडल्या. आम्ही त्यांना सर्व मोजणी पण दाखवली करून 40 मीटरमध्येच त्यांनी रस्ता केलेला आहे. 45 मीटरचं इक्वेशन असून पण त्यांनी 40 मीटरमध्ये रोड केलेला आहे आणि एका साईडने त्यामुळे सर्व्हिस रोड हा फक्त 5.5 मीटर मिळत आहे, जो 7 मीटर करणे ही आमची मागणी आहे प्राधान्यक्रमाने. गावाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा तो सर्व्हिस रोड आहे, त्याची रुंदी वाढवून मिळावी यावर ग्रामस्थ अजूनही ठाम आहेत. आज कोणताही निर्णय या ठिकाणी झालेला आहे नाही आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे तुमच्या वरचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत जाधव साहेब, त्यांना या ठिकाणी बोलून घ्या, त्यानंतर त्या गोष्टीवर सोल्युशन काढून पुढे काय ते ठरवूनच हा रोड 7 मीटर केल्यानंतरच कामाला सुरुवात करणे, तोपर्यंत ह्या रोडचं काम पूर्णपणे बंद ठेवण्याचं आम्ही त्यांना निर्देश दिलेला आहे.
एकंदर या ठिकाणी 45 मीटरचा विषय झाला, त्या संदर्भात काय सांगाल?
त्यांचं ॲक्विजिशन 45 मीटर डायग्राममध्ये पण आहे, परंतु जेव्हा टेप घालून मोजण्यात आलं तेव्हा ते मोजणं 40 मीटर फक्त मिळालेलं आहे. म्हणजे 5 मीटरचं जागा जास्त असूनही त्यांच्यानी याच ठिकाणी लोकांचं नुकसान केलेलं आहे असा आमचा आरोप आहे.
एकंदर ज्या या उजव्या बाजूच्या खाजगी मालमत्तेचं नुकसान झालं, त्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी तुम्ही अग्रेसिव्ह आहात का?
हो, आमचं तेच म्हणणं आहे, जर तुमची जागा त्या साईडला 5 मीटर शिल्लक होती तर या ठिकाणी लोकांचं खाजगी नुकसान करण्यात काही पॉईंट नव्हता, त्यामुळे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी व पुलचं काम पुन्हा एकदा सारखा आराखडा करून पुढे पण करण्यात यावं.
अधिकारी डिसेंबर महिन्यापासून त्यांना सूचना देऊ नये. एकंदर काम बघितलं तर कामाचा दर्जा नाही आहे, काम भोंगळ पद्धतीने होत आहे. काय सांगाल एकंदर
जागा आपली जागा दाखव, अकार्यक्षम ठरले तसा.
त्या ठिकाणी याच्यावर लवकरात लवकर डिपार्टमेंटचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांच्याशी ग्रामस्थांची चर्चा या ठिकाणी लवकरात लवकर घडवून आणली जाईल. जो काय टेक्निकल त्यांचे जे मुद्दे सांगतायत, लाईन ऑफ अलाइनमेंट वगैरे हे जे काय त्यांचे टेक्निकल मुद्दे आहेत ते लवकरात लवकर या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना आणि एक्झिक्युटिव्ह यांची एकत्र मिटिंग करून त्याच्यावर लगेच लवकरात लवकर तोडगा करण्याचं या ठिकाणी आश्वासन आमचे डेप्युटी इंजिनियर साळुंके साहेब यांनी दिलेलं आहे. त्यामुळे तोपर्यंत हा जो काय मधला जो वादातीत जो पट्टा आहे तोपर्यंत त्या पट्ट्याचं काम या ठिकाणी थांबून उर्वरित जो पट्टा आहे तो उर्वरित पट्ट्याचं काम या ठिकाणी त्यांना रेग्युलररित्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला साहेब देतीलच, त्याप्रमाणे आम्ही पण पंचायतीमार्फत त्यांना ते निर्देश दिलेले आहेत.
एक मिनिट, एक मिनिट.
ह्याच्याप्रमाणे सगळ्यांच्याच लाईनमध्ये तोडत जा. मी म्हटलं कायद्याप्रमाणे जर असा तर आम्ही कायद्यानेच वागतो असं म्हटलं.
बरोबर.
ते काय साहेब काय बोलले, काय तर तुमचं बघा, बाकीच्यांचं मला काय सांगू नको, तुम्ही तुमचं काय ते तुम्ही तोडून घ्या. आणि वारंवार आमका हे करू म्हणून आम्ही अक्षरशः कंटाळान आम्ही खूप जणांना सांगून बघितला, पण कोण काय आमच्या काय सपोर्टा घेईना, त्यामुळे अक्षरशः आम्ही कंटाळान त्या काढला. आणि ते रात्र आमका त्या ह्याच्यामुळे टेन्शनमुळे झोप नाही म्हणून आम्ही आता आम्ही काय होत ना, पण आता हे अखेर आता तुम्ही आम्ही बोलण्याचं कारण काय, तर आता अजून काय आमका हे करण्याची शक्यता आमच्याकडे ह्या नाही, शक्ती रावाक नाही असं हेच फक्त सांगत, बाकी आमचं काय.